उत्कृष्ट अशी या ठिकाणी पकड झालेली आहे चिंचाळा या संघाकडनं. रायटर या ठिकाणी बाद झालाय. फर्स्ट पॉइंट घ्या चिंचाळा. हा चिंचाळा या संघाचा खेळाडू चाल करतोय तीन नंबरचा.
नाही नाही केलं, नाही केलं.
पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी.
एक साइड मग जास्त बोलू नको, रेकॉर्ड जमत नाही का? अजून मला उगीच जरा अवघड जाते कार्यक्रम. पॉईंट होता, पॉईंट पॉईंट आहेत, पॉईंट आहेत.
पंचांचा इशारा अंतिम असेल या ठिकाणी. पंचांचा इशारा अंतिम असेल. पंच सांगतायत तीन गुण. सुपर रेड या ठिकाणी झालेली आहे ती धानोरा या संघाकडनं. हा चिंचाळा संघाचा खेळाडू पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. लाईन अंपायर आहे ना चिंचाळा संघाकडून? लाईन अंपायर कोण आहे का? हा बरोबर बसवा, फक्त नंबर न बसवा, नंबर न बसवा, नंबर न उठवा. हा चिंचाळा संघाचा उंच असा धष्टपुष्ट खेळाडू काय करतोय आपल्या संघासाठी पाहूया. गुणांचा दावा करतोय. पंच सांगताय ते एक गुण. हा सात नंबर खेळाडू धानोरा या संघाचा, पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. लात मारून अतिशय अनुभवी असे आमचं पंच दोन्ही या ठिकाणी. आज सात नंबरचा खेळाडू चिंचाळा या संघाचा, पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. सात नंबरचा पाचच्या डिफेन्स मध्ये चढाई करतो तो चिंचाळा या संघावर. लात मारून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये, परंतु पूर्ण प्रयत्न करूनही काय अजून सापडलं नाही त्यांना. खाली हात वापस. चिंचाळ्याचा सात नंबरचा खेळाडू, पाच नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय तो चिंचाळा या संघावर. पाचच्या डिफेन्स मध्ये, परंतु खाली हात वापस. उत्कृष्ट अशी रेड या ठिकाणी एक गुणाची भरपाई करून गेला. हा सात नंबरचा चिंचाळ्याचा खेळाडू पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. चाल करून गेलोय तो धानोरा या संघावर. लात मारून पॉईंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये. नजर घटी और दुर्घटना घटी या ठिकाणी उत्कृष्ट अशी कॅच झालेली आहे.
चालू सामना संपल्याच्या नंतर होणारा सामना सेवा संघ नांदुसा वर्सेस राजोबा संघ कवडा यांना फर्स्ट पुकार. चालू सामना संपल्याच्या नंतर ज्या संघाचे सात खेळाडू या ठिकाणी हजर होतील त्याला विजय घोषित केला जाईल. हा पहिला पुकार त्यांच्यासाठी. हा तीन नंबरचा खेळाडू चाल करून गेला होता तो धानोरा या संघावर, परंतु उत्कृष्ट अशी या ठिकाणी पकड झालेली आहे. दोनचा डिफेन्स आणि हा धानोरा जहांगीरचा सात नंबरचा खेळाडू चाल करून गेलाय. पाहूया काय करतोय दोनच्या डिफेन्स मध्ये. हा छोटेखानी चिंचाळ्याचा खेळाडू पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. उत्कृष्ट असा चपळ खेळाडू बोनस घेण्याच्या प्रयत्नात लात मारून पॉइंट काढायला, परंतु उत्कृष्ट अशी पकड झाली आहे. इकडे तीन घ्या आणि तिकडे बोनस द्या. धानोरा तीन, चिंचाळा एक. ऑल आउट होऊन ऑल इन झालेले आहेत. नऊ नंबरचा धानोरा जहांगीरचा खेळाडू.
बरोबर.
सेकंद पंच सांगतायत दोन गुण. चालू सामना संपल्याच्या नंतर होणारा सामना नांदुसा वर्सेस कवडा यांना दुसरा पुकार. नांदुसा वर्सेस कवडा. चालू सामन्याचे शेवटचे पाच मिनिट. चालू सामन्याचे शेवटचे पाच मिनिट आणि गुणसंख्या आहे नऊ पाच. उत्कृष्ट अशी या ठिकाणी पकड झालेली आहे. नंबर वन या ठिकाणी पकड झाली आहे.
थांबलं होतं ते, यानं सांगलं नाही कोण, यानं खुंडवलं नाही यानं.
ते थांबलं जागेवर ते पकडलं गेलं.
हा तीन नंबरचा खेळाडू चाल करून गेला धानोरा संघावर. पाहू काय करतो आपल्या संघासाठी, पर परंतु उत्कृष्ट अशी या ठिकाणी पकड झालेली आहे.
मला लय मस्त दिस मला उभं टाकायचा.
हा नऊ नंबरचा खेळाडू चाल करून गेलाय तो चिंचाळा या संघावर. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. लात मारून पॉईंट काढायच्या प्रयत्नामध्ये. टाइम आउट धानोरा. चारचा डिफरन्स. पिछाडीवर पडलेला तो चिंचाळ्याचा संघ. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. सात नंबरचा खेळाडू, परंतु खाली हात वापस. हा नऊ नंबरचा धानोरा जहांगीरचा खेळाडू हात लांबून पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात. टचबंद केली त्याच्यासाठी. टचबंदवर गुणाचा दावा करतोय आणि पंच सांगतायत एक गुण. हा सात नंबरचा खेळाडू उत्कृष्ट अशी या ठिकाणी पकड झालेली आहे. पंचाच्या सिटीकडे आवाज देता. सिटी मारल्याबरोबर सोडत जा. टाइम सांगा. शेवटचे दोन minute, last two minute captain note. हा सात नंबरचा धानोरा जहांगीरचा खेळाडू पाहूया काय करतो आपल्या संघासाठी ते. त्यांचा संघ आघाडीवर आहे सध्या तरी. ह्याच्यानंतर होणारा सामना नांदुसा वर्सेस कवडा यांना शेवटचा पुकार. हा पाहूया यांचा संघ पछाडीवर पडलेला आहे. काय करतो आपल्या संघासाठी तो. लात मारून पॉईंट काढायच्या प्रयत्नामध्ये दोन नंबरचा हा खेळाडू पाहूया. चालू सामन्याचा शेवटचा एक मिनिट, चालू सामन्याचा शेवटचा एक मिनिट राहिलेला आहे. संपलेला.